आज दिनांक एक एक दोन हजार पंचवीस हे प्रगतीच्या पथावर नेणारे नवीन वर्षे आज सुरू होत आहे. त्या अनुषंगाने आज येऊ घातलेले नवीन वर्षे आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या या त्रि त्रिसूत्रीचं औचित्य साधून महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक श्री ज्ञानोबा काकासाहेब एडके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रवासियांना या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून येणारे दोन हजार पंचवीस वर्षे सर्व युवक युवतींना, वयोवृद्धांना भरभराटीचं जावो अशी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मी अपेक्षा करतो. आणि भीमा कोरेगावच्या ज्या ऐतिहासिक पेशव्यांच्या लढाईचं बौद्ध समाजाच्या पाचशे शूरवीरांनी जे योगदान दिलेलं आहे, अशा या शूरवीरांना महाराष्ट्र न्यूजच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो. भीमा नदी वरडून सांगे मर्द महाराची कहाणी, चिंध्या चिंध्या केल्या अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या पाचशे महाराणी. या शूरवीरांना भीमा कोरेगाव सूर्य दिन शौर्य दिनीनिमित्त विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. याचबरोबर या महाराष्ट्र न्यूजच्या मुख्य संपादकचा आज वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी हा ऐतिहासिक क्षण मानलेला जातो. त्या क्षणी या एका वृत्तवाहिनीच्या न्यूज चॅनेलचे संपादक म्हणून गेल्या अनेक वर्षापासून ते काम करत आहेत. तमाम अन्यायग्रस्त पीडितांना या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून ते सातत्याने अन्याय दे अन्यायाच्या विरुद्ध न्याय देण्याची भूमिका बजावत आहेत. त्या अनुषंगाने या तमाम नागरिकांना शुभेच्छा देऊन मी माझा वाढदिवस समर्पित करीत आहे.